पण ह्या पायाभूत सुविधा नक्की कशा प्रकारच्या, तुमची काय कल्पना होती की ह्या माध्यमातून काय व्हावं?
ज्यावेळेस मी हा विषय मांडला तेव्हापासून गणेशोत्सव हा फक्त अवघ्या पंचेचाळीस दिवसाचा होता, त्यामुळे सगळेच विषय यावर्षी होतील असं अपेक्षित नाही.
नाही नाही
पंचेचाळीस दिवसात त्वरित जे काही शासनाला करणं शक्य झालं, शासनाने राज्यस्तरीय स्पर्धा ही आयोजित केली, त्याला अकरा कोटी रुपयांचं बक्षीस हे जाहीर केलं.
बक्षीस
साधारण त्या स्पर्धेचे फॉर्म्स वगैरे ते सगळी प्रक्रिया आता शासनाच्या माध्यमातून चालू झाली.
चालू आहे.
राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धा पुणे आणि पिंपरी चिंचवडला घेतो, दोन्हीकडे आपण आम्ही वीस वीस ते पंचवीस पंचवीस लाखाची बक्षीस आम्ही देत असतो.
पुणे बक्षीस
की त्याच्यामागचा उद हेतूच असा आहे की मुळात की ह्या जी ही एवढी मोठी शक्ती संघटित होती तिला विधायक वळण असावं, धर्म संस्कृती परंपरा विकास हा एकंदरीत सांगड घातली पाहिजे, समाजाचे असणारी गरज, समाजाला आवश्यक असणारी हात हा मदत त्या त्या ठिकाणच्या गणेश मंडळाच्या माध्यमातून मिळतो.
वळण.